नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रक्षाबंधन जवळ आली आहे तर आज आपण बनवूया आपल्या भावांसाठी अगदी वेगळ्याच पद्धतीचे लाडू, ते म्हणजे मलाई लाडू. या प्रकारचे लाडूंना बनवण्यासाठी तुम्हाला जास्त कोणतीही जिन्नस लागत नाही, फक्त दूध आणि साखरेबरोबरच बनतात. आणि त्याचबरोबर जर त्याची तुम्ही चव म्हणाल ना तर तोंडात घालताच अगदी ते विरघळतील, इतके चांगले बनतात. तर जास्त आणखीन काही न बोलता आपण या रेसिपीला पटकन सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर इथे काय करायचे, आपण इथे दूध घ्यायचे. तर इथे मी म्हशीचं दूध घेतले कारण त्याच्यामध्ये चांगली अगदी पनीर छान बनतो. चांगलं आपण त्याला उकळायला द्यायचे. आणि हे दूध घालताना अगोदर दोन तीन चमचे पाणी त्या कढईमध्ये किंवा पातेल्यात टाकायचं, नाही तर ते तळाला लागू शकतं. चांगलं दूध अगदी छान असं उकळलं गेले तर आपण ह्याला दुधाला फाडणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन तीन चम-, दोन चमचे घेतले विनेगर आणि दोन तीन चमचे घेतले पाणी. सगळं मिक्स करायचंय. आता मात्र हे विनेगरचं पाणी टाकताना गॅस बंद करायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घेतला तरी चालेल. आणि आता बघा, आपोआप तुम्ही जेव्हा एखाद्या चमच्याने किंवा आपल्या पळीने करतो ना तेव्हा दूध आपोआप फाटलं जातं. आता या प्रकारचं पिवळं पाणी निघालं म्हणजे हा जो छेना आहे ना अगदी छान झालेला आहे. आता काय करायचं, आपण त्याला गाळून घेणार आहोत. एखाद्या पातेल्यात तो वरती चाळण ठेवायची आणि त्याच्यात एखादा कपडा ठेवायचा आणि नंतर हे सगळं जे दूध आपण फाडलं होतं ते सगळं दूध ह्याच्यामध्ये घालायचं. आणि दूध घातल्यानंतर हे जे, जे पाणी निघतं ना याचं, जे पातेल्यात ते सगळं पाणी निघतं ते मी सगळं बाजूला ठेवणार आहे, कारण का हे पाण्याचं आपल्याला अगदी खूप प्रोटीन म्हणून असतं, म्हणजे पौष्टिक प्रमाणात असतं. ते तुम्ही भाजी वाप-, भाजी बनवताना किंवा पीठ मळताना याचा वापर करू शकता, ते फेकायचं मात्र नाही. त्याचप्रमाणे मी ते बाजूला ठेवून दुसऱ्या पातेल्यात घेतले आणि हे जो आपला छेना आहे त्याला अगदी दोन तीन पाण्याने चांगला व्यवस्थित त्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा. आता एकदा मी या पाण्याने धुतलंय तर पुन्हा जरासं पाणी टाकून अगदी त्याला अगदी अगदी व्यवस्थित त्याला धुवून घेणार आहे. आता हा छेना आपला चांगला धुतला गेलेला आहे. तर आता काय करायचंय, कपडा आपण चांगला सगळा जवळ करायचा. अशा प्रकारे केल्यानंतर त्याला जितकं तेवढं पाणी असेल ना, जितकं पाणी निघतं तेवढं पाणी काढून टाकायचं. अगदी जास्त दाबून वगैरे असं काही नाही, अगदी जितकं निघतं तुम्हाला आवडतं तेवढं काढायचं आणि त्याच चाळणीमध्ये ठेवून द्यायचंय फक्त दोन मिनिटासाठी. तोपर्यंत बघा इथे मी तीच कढाई घेतली, पण ती मात्र तीच कढाई घेताना स्वच्छ धुवून घ्यायची. इथे अर्धा लिटर दूध ठेवलंय. दूध मात्र ठेवल्यानंतर गॅस मोठी करायची आणि त्याला बरंचसं चाळायचं. अगदी चाळल्यानंतर बघा थोडंसं अगदी थोडंसं कमी प्रमाणात व्हायला लागलंय. पुन्हा त्याला तसंच ठेवून द्यायचंय आणि आपण आता जो आपण छेना होता त्याच्याकडे वळूया. छेना बघा तर त्याचं पाणी निघालंय, ते एखादं ताट घ्यायचं आणि त्याच्यावरती हा छेना आपण काढायचा. छेना तुम्ही जर पाहाल ना तो अगदी फुटल्यानंतर अगदी मस्त असं झालेलं आहे बघा, अगदी छान झालेलं आहे. त्याला अगोदर थोडंसं फोडून घेऊया अशा प्रकारे आणि नंतर तुम्ही हवं असल्यास हाताने करा.
जर हाताने करायचं नसेल ना तर पावभाजीचा जो स्मॅशर असतो ना त्याच्याने अगदी पटकन लवकर होतं. आणि काहीच नसेल ना तर तुम्ही किसणीने जरी त्याला किसलं ना तरीसुद्धा चालतं, तो सुद्धा अगदी चांगला उपाय आहे. आता हे सगळं अगदी व्यवस्थित अशा केल्यानंतर आपला पनीर चांगला अगदी व्यवस्थित छान असा अगदी नरम आणि मऊ होतो. म्हणजे हे अगदी ते तुम्हाला ते दाणे दाणे दिसत असतं ना ते दाणे दाणे राहत नाहीत, म्हणून अशा प्रकारे करायचं असतं. आता हे बघा सगळं व्यवस्थित छान असं आपला झालेलं सगळं जवळ करून याला एखादा गोळा बनवून ठेवायचा. आणि आता अशा प्रकारे आपला मस्त, तुम्हाला जर ना करायचं नसेल ना तर तुम्ही पनीर बाहेरून आणला तरी चालतं, पण आपण घरात केलं तर सगळ्यात उत्तम. तर आता बघा दूध आपलं छान असं अगदी आटलं गेलं, बरंचसं कमी झालंय. अशाच प्रकारे कमी झालं पाहिजे. आणि गॅस मात्र मोठीच ठेवायची, म्हणजे काय होतं मोठी ठेवल्यामुळे आपले जे लाडू आहेत ना अगदी मस्त पांढरे शुभ्र होते. आता आणखी थोडंसं केल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण टाकायची साखर, अगदी दोन चार चमचे साखर टाकायची. आणि खरोखरचं जर प्रमाण तुम्ही म्हणाल ना एक लिटरसाठी तर एक लिटरसाठी साठ साठ ग्राम पा आपल्याला साखर लागते. पण ती जर मला जास्त वाटते म्हणून मी या ठिकाणी आम्ही साखर कमी खातो म्हणून मी साखरेचं प्रमाण जरासं कमी टाकले. आता हे दूध आणखीन थोडंसं अशा प्रकारे आटवायचं. आता थोडीशी गॅस बंद करायची किंवा बंद करायची. नंतर आपण जो पनीर जो करून ठेवला होता, आपण छेना जो करून केला होता तो आपण त्याच्यामध्ये सगळा घालायचा. आता हा सगळा मी घातलेला आहे. आता हा घातल्यानंतर ना इथे माझ्याकडे मलाई होती, इथे मलाई घालायची गरज नाही, नसेल तर काही हरकत नाही. म्हणून मी तुम्हाला अगोदरच म्हटलंय फक्त साखर, थोडीशी साखर आणि दुधापासूनच ही अगदी मलाईदार अगदी मस्त मिठाई म्हणाल तरीच हरकत नाही. आता इथे मी दो, दोन चमचे फक्त मलाई टाकलेली आणि त्याचबरोबर वेलची पूड. आता हे सगळं टाकलं की फक्त आता गॅस पुन्हा मोठी करायची आणि ह्याला फक्त ढवळायचं काम करायचं. अगदी मोठ्या अगदी गॅस मोठ्या प्रमाणात गॅस मोठी ठेवून अगदी अगदी व्यवस्थित अगदी सगळ्या बाजूनी काढत काढत व्यवस्थित त्याला ढवळत राहायचं. ढवळताना तुम्ही पाहिलं असाल की ते अगदी टेक्स्चर अगदी वेगळं होत चाललेलं आहे. थोडंसं पातळ होऊन नंतर ते अगदी कढाईला सोडू लागेल, म्हणजे ते जवळ येऊ लागेल. म्हणून अशाच प्रकारे तुम्ही ढवळत राहायचे. मात्र इकडे ढवळताना कुठे इकडे तिकडे जायचं नाही किंवा बंदही करायची नाही गॅस. आता पाहिलं कढई अगं अगदी बघा अगदी व्यवस्थितरित्या छान असं अगदी सोडू लागलंय. फक्त दहा मिनिटात हे होतं. म्हणजे या ना मिठाईला किंवा लाडूला जास्त वेळ सुद्धा लागत नाही, पटकन बनते, झटपट बनणारी अगदी आहे. आता हे झालंय तर आपण ह्याला काढून घ्यायचंय. आता एका ताटामध्ये काढायचं आणि हे आपण लगेच गरम गरम अगदी त्याला अगदी कर आपण त्याला लाडू बनवायचे नाही. आता हे तुम्ही जेव्हा थंड कराल ना तेव्हा त्याचं टेक्स्चर थोडंसं वेगळं होईल, थोडंसं ते सुकलं जाईल आणि यावेळी आपल्याला लाडू वळायला अगदी सोपे होतात. पटकन आपण हे लाडू वळण्यासाठी सुरुवात करायची. थोडंसं प्रमाण घ्यायचं आहे, जितकं छोटे लहान तुमच्यावरती तुम्हाला जसे हवे असेल तसे करायचे. बघा अगदी मस्त असे लाडू रेडी होतात छान असे आणि खायला खूपच मस्त लागतात. आता अशाच प्रकारे आपण सगळे लाडू अगदी व्यवस्थितरित्या करून घ्यायचे. करताना काहीही त्रास होत नाही, झटपट बनणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करायची. या रक्षाबंधनाला नक्की अशा प्रकारे करा. आता बघा हे लाडू सगळे रेडी झालेले आहेत. आता या लाडूंना अगदी सुंदर दिसावं म्हणून मी इथे काय केलंय, केसरना थोडासा मी भिजवून ठेवला होता. केसर नसेल तर तुमच्याकडे एखादा फूड रंग असेल, म्हणजे आपण जो खाण्याचा रंग असतो तो जर असेल तर तो घ्या. असं जरा जरासं आपण बोटाने इथे लावायचं. लावल्यानंतर मी ड्रायफ्रूटसुद्धा कापूनच ठेवलेले आहेत, पिस्ता, काजू, बदाम, ते थोडे थोडेसे आपण जरासेच लागतात, जास्त काही लागत नाही. आणि थोडे केसरचे धागेसुद्धा ठेवलेले आहेत. अशा प्रकारे अगदी लाडूंना चांगलं मस्त सजवायचंय. हे असं का सजवतो माहिती आहे आपण, जेव्हा एखादे पाहुणे येतात किंवा आपण कोणी आपल्याला द्याय काही बनवासं वाटतं आपल्याला, त्यावेळी ना अशा प्रकारे करून द्यायचे लाडू. म्हणजे दिसणाऱ्याला जर चांगले दिसले ना तर ते खायला आपोआप त्यांचा हात तिकडे जातो आणि आपोआप त्यांच्या तोंडात जाईल. तर बघा आपले लाडू अगदी व्यवस्थित छान असे रेडी झालेले आहेत. आणि ही जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.